शुभ सकाळ मैत्रिणींनो, कशा आहात? माझ्या Manisha vlog या चॅनल तुमचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा, आरोग्याचा आणि भरभराटीचा जावो मी अशी अंबाबाईच्या चरणी प्रार्थना करते. आज माझी देवपूजा झालेली आहे. देवपूजा झाल्यानंतर मुलांच्या डब्याची तयारी चालू आहे. मुलांच्या डब्यामध्ये आज मुळ्याची शेंग आणि चपाती असे बनवले होते. कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलेला मी माहेरी गेले होते. माझ्या आईने काय काय दिलेले आहे बघा. बघा मैत्रिणींनो, माझ्या आईने माझ्यासाठी काय काय दिलेले आहे. माझा भाऊ भाजीपाला विकतो, कांदे बटाटे विकतो, त्याच्यामुळे मला माझी आई मी येणार आहे म्हटले की सगळे काढून ठेवते. बघा तुम्ही आता माझ्या आईने माझ्यासाठी काय काय दिलेलं आहे. भेंडी, कोथिंबीर, काळी वांगी, कोबीज, वाटाण्याच्या शेंगा, टोमॅटो, आपलं बावची, वरणाच्या शेंगा, मिरची, आले आणि ते कांदे आणि ते बटाटे आहेत. मी यातले कांदे भरपूर दिलेले आहेत, मी यातले इथं एवढेच काढून सगळे वरती ठेवून दिलेले आहेत. बघा माझ्या आईने मला एवढं दिलेलं आहे. मुलांना खायला सुद्धा तिने भरपूर दिलं होतं. संध्याकाळचे 7 वाजलेले आहेत. मी देवाजवळ दिवाबत्ती करत आहे. घरात आपल्या सुख, शांती, समाधान, चांगलं आरोग्य हे लाभण्यासाठी मी संध्याकाळी घरात काय काय करते हे तुम्हाला आज दाखवते. मी पहिला काय करते, देवाजवळ दिवाबत्ती करून दररोज संध्याकाळी मी घरात ऊद घालते. ऊद घालण्यासाठी आपल्या आता शहरी भागात काही आपण चूल पेटवत नाही, त्याच्यामुळे आपल्याला इस्तव मिळत नाही. त्याच्यासाठी मी काय करते, आपल्या नारळाच्या शेंड्या मी साठवून ठेवते आणि त्याच्यात एक खाली कापडाची वडी ठेवायची आणि त्याला जाळ लावून ती शेंडी मस्त फुलवून घ्यायची आणि मग त्यावर ऊद घालायचा.
ते फुलली की.
आणि हे उदाचे जे ताट आहे ते पूर्ण आपलं टॉयलेट बाथरूम सोडून घरातून सगळीकडे फिरवायचं. ते फिरवला की साक्षात तुम्हाला लक्ष्मीचा वास असल्यासारखं आणि आपल्या तिन्हीसांजेला घरात लक्ष्मी अवतरल्यासारखा भास होतो. हे केल्यामुळे आपल्या घरातील जी काही निगेटिव्ह ऊर्जा आहे ती घरातून बाहेर जाते आणि आपल्या घरात लक्ष्मीचा वास कायम राहतो. हे तुम्ही दररोज संध्याकाळी नक्की करून बघा आणि तुम्हाला काय रिझल्ट आले हे मला कमेंट करून नक्की सांगा.
घरात किती प्रसन्न वाटत आहे आणि घरातसुद्धा शांत वाटते. हे मी सांगितलेले टिप्स तुम्ही नक्की फॉलो करा आणि तुम्हाला काय रिझल्ट आले मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आपल्या जीवनात आपल्याला काय हवं असतं? मुला लेकरांना चांगली बुद्धी, चांगलं शिक्षण, चांगलं आरोग्य, घरात सुख शांती समाधान इतकंच तर हवं असतं. ह्यासाठीच आपण या छोट्या छोट्या टिप्स नक्की फॉलो करायच्या घरात. त्यामुळे आपल्या घरात शांतता, सुख, समाधान हे नक्की नांदते. आमच्या घरात हे मशीन आहे. ह्याच्यावर गायत्री मंत्र, ओम नमः शिवायाचा मंत्र असे भरपूर मंत्र आहेत, ते चालू असतात. मी ती मशीन दिवसभर घरात लावून ठेवते, त्यामुळे घरात मन शांत अगदी प्रसन्न वाटतं दिवसभर. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत सगळ्यांना शुभरात्री.